सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला करणारा अखेर सापडलेला आहे. पोलिसांनी त्याला ठाण्यातून अटक केल्याची बातमी समोर आली आहे. शरीफुल इस्लाम शहजाद असं या आरोपीचं नाव आहे. तो मूळचा बांगलादेशचा आहे. मुंबईत तो विजय दास या नावाने वावरत होता. चोरीच्या उद्देशाने त्याने सैफ अली खानवर हल्ला केल्याचं समोर आलं आहे. तर संपूर्ण बातमी जाणून घेऊयात, तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी अखेर पकडलाच. त्याला ठाण्यातून अटक करण्यात आली आहे. ठाण्यातील जंगलातील झुडपांमध्ये तो लपला होता. अंगावर झाडाच्या फांद्या आणि पाला ओढून तो लपला होता. पण पोलिसांना टीप मिळताच मध्यरात्री कारवाई करत त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. शरीफुल इस्लाम शहजाद असं या आरोपीचं नाव आहे. तो मूळचा बांगलादेशचा आहे. मुंबईत आल्यावर त्याने त्याचं नाव विजय दास असं ठेवलं होतं. सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतरचा त्याचा मोठा प्लॅनही उघड झाला आहे. सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर शरीफुल इस्लाम शहजाद हा लपत फिरत होता. पोलिसांनी CCTV तपासल्यानंतर त्याचा फोटो व्हायरल करण्यात आला. टीव्हीवर त्याचे फोटो दाखवले जात होते. त्यामुळे टीव्ही पाहून आरोपी सतत लोकेशन्स बदलत होता, अशी माहिती समोर आली आहे. सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर तो घाबरला होता. त्याने ज्या घरात चोरी केली ते सैफ अली खानचं घर आहे हे त्याला माहीतच नव्हतं. जेव्हा त्याला सैफ अली खानवर आपण हल्ला केला याची माहिती मिळाली त्यावेळी तो अधिकच घाबरला होता, असं पोलीस सूत्रांनी सांगितलं आहे.